नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news आणि IBM TV 9 दोन्ही चॅनलवर आपलं स्वागत आहे. एका महत्त्वाच्या मुद्द्यावर आज मी चर्चा करणार आहोत, कारण आपण बघतो आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन हे पेटलेलं आहे आणि यावरच मी चर्चा करणार आहोत. आणि या आंदोलनामध्ये नेमकं काय काय झालेलं आहे आणि काय काय आपल्याला पाहिजे आहे यावर चर्चा करणार आहोत. आणि एक खास विशेष व्यक्ती माझ्यासोबत आहे, श्रीमंत डॉक्टर मुधोजी राजे भोसले. हा परिचय देण्याची काही गरज नाही आहे, फेमस व्यक्तिमत्व आहे. आज त्यांच्याचकडून या विषयावर आपण जाणून घेऊया. सर, तुमचं दोन्ही चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण मराठा आरक्षणाच्या मुद्द्याकडे कशा दृष्टीने बघता?
नाही, मराठा आरक्षणचा मुद्दा हा फार जुना आहे आणि मराठ्यांचा अधिकार आहे, हा प्रलंबित राहिलेला आहे बऱ्याच वर्षापासून. आणि आज मराठा समाजाला आज नाही बऱ्याच वर्षापासून आरक्षणाची फार जरूरत आहे आणि त्यासाठी आरक्षण फार महत्त्वाचं आहे.
बिलकुल.
आणि आरक्षणाच्यासाठी बरेचसे पहिले बी आंदोलन झाले, त्यानंतर आपण मूक मोर्चे बी आपण सर्व प्रत्येकदर्शी राहिलेले आहे. आणि आता जरांगे पाटलांनी जी सुरुवात केली ते बी आरक्षणाने एक चांगलं मोठं हे उचललेलं आहे. आणि मराठा आरक्षण आणि मराठ्याला आरक्षण भेटणे महत्त्वाचं आहे, हे माझं प्रामाणिक मत आहे.
बिलकुल. सध्याची स्थिती काय आहे मराठ्यांची? कारण बोलल्या जातं की मराठ्यामध्ये उद्योगपती आहे, मोठ्या मोठ्या संस्था आहे, हा हवाला दिला जातो. पण सध्याची स्थिती मराठ्यांची काय आहे? गरिबी किती प्रमाणात आहे, ही स्थिती काय आहे?
मराठ्यांमध्ये उद्योगपती, राजे या सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण आता OBC आणि बाकी क्षेत्रामध्ये उद्योगपती नाही आहेत का? हर जाती हर समाज उद्योगपती आहे.
बिलकुल बिलकुल.
एक वर्ग आहे, आम्ही म्हणतो ना मला नको, पण माझ्या समाजाला आज आवश्यकता आहे, त्यांना द्या.
बिलकुल.
आम्ही तर मागे बी मागणी केली होती की गट काढा, जो अ गट आहे आमच्यासारखे जे असतील राजे रजवाडे किंवा मोठे बिझनेसमॅन, उद्योगपती, चांगल्या पदावर जे नोकरी करत ह्यांना छाटून बाकी लोकांना आवश्यकता आहे त्यांना द्या तुम्ही.
बिलकुल.
पण हे आवश्यकता तर आहे आज, कारण मुलांना शिक्षणामध्ये आवश्यकता आहे, नोकरीमध्ये आवश्यकता आहे, त्यासाठी ते आरक्षण फार महत्त्वाचं आहे आणि समाजाला भेटलं पाहिजे. आणि यासाठी जे समाज बांधव प्रयत्न करत आहेत त्यांना तर मी पहिले शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण माझं म्हणणं पहिले म्हणून प्रामाणिक आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, आरक्षण दिलं पाहिजे. जरांगे पाटलांना मी शुभेच्छा दिल्या होत्या आणि ते प्रयत्न करून राहिले प्रामाणिकपणे.
बिलकुल बिलकुल.
फक्त कधी कधी थोडंसं असं होतं की OBCमधनं ते मागून राहिलेत, पण मला माझ्या अभ्यासामधनं किंवा मला असं वाटतं की OBCमधनं ते मिळू शकत नाही सध्या, आणि जिथून मिळू शकत नाही त्याच्यासाठी आम्ही अट्टास करण्यापेक्षा आम्हाला आमच्या साठी मराठ्यांसाठी वेगळं आरक्षण आम्हाला दिल्या गेलं पाहिजे, ह्यासाठी आम्ही अट्टहास केला पाहिजे.
नाही, म्हणूनच मीडियामध्ये सुद्धा अशी चर्चा की राजे मुधोजी भोसले हे मराठ्यांच्या विरोधात आहे. जे तुम्ही टेक्निकली ज्या गोष्टी तुम्ही सांगता आहे की OBC मधून मिळणार नाही आहे आणि हट्टवास करणार नाही, पण मीडियामध्ये याचा
मिळू शकत नाही सध्या. कुणी बी अभ्यास करावा त्याच्यावर, कुणी बी अभ्यास करावा, मी म्हणतो म्हणून मिळणार नाही असं नाही, अभ्यास करूनच माणसांनी हे केलं पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे त्यांना मिळालेलं आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांचा हक्क आहे, आम्हाला मिळालं पाहिजे. यासाठी आमचा एक वेगळं आरक्षण, आमच्यासाठी एक वेगळं वर्गामधनं आमच्यासाठी आरक्षण केलं पाहिजे. आणि सरकारला मी त्यावेळेस निवेदन बी केलं होतं की सरकारने असं आरक्षण आम्हाला द्यावं की जे टिकून राहावं.
नाही, बिलकुल. पण महाराज, सरकारने 10% आरक्षण दिलं होतं. सध्याची स्थिती म्हणजे काय आहे ते न्यायालयात टिकलं नाही. म्हणजे कशा पद्धतीनं जे आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे आणि ते टिकलं पाहिजे
आमचं तेच म्हणणं आहे, आमचं म्हणणं तेच आहे की एक आरक्षण तुम्ही असं बनवा की तुमच्या इथं हाऊसमध्ये ते पास झालं पाहिजे महाराष्ट्र ह्याच्यामध्ये, त्यानंतर ते सेंट्रलमधनं पास, केंद्रामधनं पास झालं पाहिजे आणि मग ते टिकाऊ राहील आणि त्याचं अमेंडमेंट झालं पाहिजे.
केंद्रामध्ये. बिलकुल.
जिथपर्यंत ते तुम्ही अमेंडमेंट नाही करणार तिथपर्यंत ते कुठं ना कुठं ते कोर्टामध्ये ते चाललं राहील आणि कुणाच्या अधिकारामधनं जर दिलं नाही तर तिसऱ्याने त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचा प्रश्न येत नाही.
नाही, पण राज्य सरकारनं जे 10% जे आरक्षण मराठ्यांना दिलं होतं, मग काही ही फसवेगिरी होती का?
नाही नाही, त्यांनी दिलं पण कोर्टामध्ये ते चॅलेंज झालं. म्हणून आमचं म्हणणं आहे की तुम्ही दिलं ना, तुमचं मत चांगलं होतं, तुम्ही दिलं, पण असं द्या की चॅलेंज नाही झालं पाहिजे, अशा ठोस भूमिकेमधनं ते आम्हाला आलं पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
पण जरांगे पाटील आता ठाम आहे की आम्हाला ओबीसीतून मिळालं पाहिजे. ते सगळे सोयरेचं सुद्धा एक त्यांनी मागच्या वेळेस मुख्यमंत्री शिंदे असताना GR काढला होता, पण त्यानंतर आंदोलन स्थगित झालं, पण त्या सगळे सोयऱ्याच्या GR वर सुटला कुठलाही विचार करण्यात आलेला नाही आहे.
आता सगळे
म्हणजे 10% आंदोलन दिलं, त्याच्यानंतर सगळ्या सोयऱ्याचा प्रस्ताव आला, कुणबीचं प्रमाणपत्र सरसकट देण्यात यावं ही तिथे मान्य झालं, पण अजूनही तो लाभ मराठ्यांना मिळालेला नाही आहे. म्हणजे सरकार कुठेतरी मराठ्यांची फसगत करत आहे का?
नाही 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 असं नाही आहे. पहा कसं आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी बनवा, कुठं बी काहीतरी लिमिट असतात. आता मला नसन बनायचं कुणबी, आता मराठ्यांमध्ये किती मराठ्यांना बनायचं आहे, जो मराठा म्हणून लिहिला आहे ते बी महत्त्वाचं आहे. आणि ज्यांना नाही बनायचं त्यांना तुम्ही वेगळं छाटण मराठा म्हणून द्या. आणि जे OBCमध्ये जाणार आहेत या कुणबी मराठा म्हणून ज्यांच्यापाशी दाखले आहेत, लेवा पाटील कुणबी लेवा पाटील हे दाखले आहेत, या लोकांना सरकार बी घ्यायला तयार आहे, OBCवाले बी हरकत नसून घेत, तर त्यांना बिलकुल जावं, त्यांनी गेलं पाहिजे. आणि ती मागणी अगर जरांगे पाटलांची आहे की कुणबी मराठा लेवा मराठा, ते ह्यांना बिलकुल हे गेले पाहिजे, यांना त्याच्यामध्ये अधिकार आहे, त्यांनी तिथं गेलं पाहिजे. कुणबी मराठा लिहिलं म्हणजे कुठं ना कुठं पहिले कुणबी असतील मग
नाही, पण हैदराबादचं जे गॅझेट आहे महाराज, त्याच्यामध्ये अशा नोंदी सापडलेल्या आहे, लाखाच्या नोंदी आहे असं जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलं आहे. म्हणून त्यांची ते मागणी आहे का आम्हाला याच्यामध्ये बसवा.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना जायला पाहिजे ना, त्यांनी घ्यायला पाहिजे. ज्यांच्या नोंदी नाही सापडल्या, आम्ही जे मराठी आहोत त्याच्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे ना.
आमचं म्हणणं काय आहे, आम्ही OBCचा बी विरोध करत नाही आहे, आम्ही आमच्या हक्कासाठी आम्ही लढतोय, आम्हाला आमच्या हक्कासाठी आरक्षण पाहिजे मराठा म्हणून.
बिलकुल
आणि जे कुणबी मराठा आहेत, जे लेवा मराठा आहेत, ते OBCमध्ये जर त्यांचा समाविष्ट होत असेल तर त्यांनी गेलं पाहिजे आणि त्या लोकांनी चांगल्या मताने त्यांचं स्वागत बी केलं पाहिजे OBCनी. आणि ह्या लोकांनी बी त्याच्यामध्ये जायला काहीच हरकत नाही आहे जर त्यांच्यापाशी ते दाखले आहेत.
बिलकुल.
माझ्या म्हणण्यावर नाही जाणार असं आहे का? पण मराठा म्हणून जे विशेष आहे, हा मराठा वर्गाला आम्हाला कुणब्याचं प्रमाणपत्र नाही तर आम्हाला OBC आम्हाला प्रमाणपत्रच नाही पाहिजे. पण आमच्यामधले मराठे ज्यांना गरज आहे आज त्यांच्यासाठी आरक्षण हे भेटलं पाहिजे आणि अलग वर्गातून भेटलं पाहिजे ह्या मताचं मी.
बिलकुल, ज्यांना गरज आहे, जे गरीब आहे. पण तेच मुद्दा तोच आहे की या मराठ्याच्या आरक्षणावरून काही राजकारण होत आहे, टेक्निकली बाजू त्या ठिकाणी समोर येत नाही. आता शिंदे समिती सुद्धा मराठी जरांगे पाटलांना भेटलेली आहे, तरी सुद्धा 2-4 दिवस झालेले आहे, तोडगा निघालेला नाही आहे. अशा वेळी नेमकं तोडगा कसा निघेल?
आता तो तोडगा कसा निघेल, आता ह्यांनी जरांगे पाटलांनी काय हिशोबाने आपलं आजचं इथलं मुंबईचं कार्यक्रम नियोजन आखलं आहे, ते आता तोडगा त्यांच्यानी ह्या सरकारचा म्हणणंच हा तोडगा निघल. आणि हा तोडगा कसा आहे, आज युवा वर्ग हा खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे.
बिलकुल, हा बरोबर आहे. बेरोजगार आहे, बिलकुल
शिक्षणामध्ये मला सांगा, एक हुशार मुलगा आमच्या इथला काही हुशार मुलगी मराठा समाजची, तिला जर शिक्षण जाय, तिच्या आईवडिलांच्या परिस्थितीने 5-5, 10-10 लाख रुपये त्यांना लागतात, पण 5-5, 10-10 लाख रुपये लागतात.
बरोबर. शिकण्याची इच्छा असते पण परिस्थितीनुसार शिकत नाही. बरोबर आहे, बरोबर.
आणि दुसरी ज्याला आरक्षण आहे त्याला ते 1000, 1 लाख, 1.5 लाखात, 50,000 ते होते. ते ह्या कुठंतरी असं वाटत नाही का मराठा समाजाने ह्याच्या कुठंतरी अन्याय होत आहे. आणि मराठा समाजावर राजकारण ते आज नाही, हे इतिहास गवा आहे की मराठा समाजावर राजकारण होतच आलेलं आहे. तो मराठा समाजाला जेव्हा आवश्यकता मराठा समाजाची पडते त्यावेळेस आपण मराठा समाजाला सोबत घेतो. ज्यावेळेस आपल्याला काही पडते तेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजामाता की जय म्हणतो आणि वापरून घेतो.
बिलकुल. महाराजांच्या नावावर राजकारण केल्या जाते.
हे तर मराठा समाजावर तर हे चालतच आलेलं आहे आणि ते राहणार आहे. पण हक्काचं आम्हाला आरक्षण पाहिजे आहे आणि ते जरुरी आहे.
बिलकुल.
आणि आता ती योग्य वेळ आहे. जरांगे पाटलांनी एक मोठं नियोजन आखलेलं आहे आणि मुंबईला त्यांनी ते धरणा चालू आहे त्यांचा, त्या संदर्भामध्येच हे कार्य झालं तर होऊन जाईल.
आत्ता.
हां, आणि हे फक्त आमचं म्हणणं आहे की जे त्याच्यामध्ये जायचे असतील, ज्यांना सरकार मान्यता देऊन राहिली, OBCवाले मान्यता देतात आहे, कुणबी मराठा अमके, त्यांनी तिथं जावं, त्यामध्ये मी आता दुमत काहीच नाही आहे. त्यांना चांगलं आहे, उलटं त्यांना तिथं जाऊन फायदा मिळतो आहे आरक्षणाचा, तर ते नक्की गेलं पाहिजे.
बिलकुल.
पण मराठा म्हणून जर नसल मिळत आम्हाला आणि मराठाच म्हणून आमचं जे लिहिलेलं आहे आमच्या जात प्रमाणपत्रामध्ये आणि आम्हाला नसेल मिळालं, आम्हाला अलग वर्गामधून आम्हाला आरक्षण पाहिजे. कारण की उद्योगपती ह्या सर्व समाजात आहे, बिझनेसमॅन सर्व समाज, मोठे मोठे अधिकारी सर्व समाजात आहे.
बिलकुल.
मग मराठाच हा का? एक काळी राज्यकर्ता होता ना मराठा, एक काळी सदन शेतकरी बी होता, 400-400 कुणबी काही 40 आणि 50 100 एकरचा कास्तकार नव्हता असं नाही ना, त्यावेळेस होता.
नाही नाही.
पण आता कालांतराने गव्हर्नमेंटचे कायदे बदलत गेले, सिलिंग ॲक्ट लागत गेले, बऱ्याचशा जमिनी लोकांच्या जात गेल्या, म्हणून त्यांचीही परिस्थिती कुणब्यांची खराब झाली, मराठ्यांचीही परिस्थिती खराब झाली. या सर्व गोष्टीला पाहता हे आता ही रास्ता आहे. आणि
पण महाराज महाराज तुम्ही जरांगे पाटलाचं जे आंदोलन चालू आहे याला तर समर्थन आहेच ना तुमचं मराठा आंदोलनाला?
मराठा आंदोलन समोर मी तर शुभेच्छा दिल्याच होत्या की बा जरांगे पाटलाला आमच्या शुभेच्छा आहेत.
पाटलांसोबत काय असं बोलणं मोबाईलवरून काही भेटणं?
नाही, मी आता ह्या पिरियडमध्ये नाही बोललो, याच्या पूर्वी माझी भेटी झाली, आम्ही तिथं जाऊन बी आलो, माझी भेट झाली, त्यांच्या सिनेमा निघाला होता, ते सिनेमात त्यांचे हिरो सर्व येऊन भेटले होते. जर मी त्या नेगेटिव्ह असतो तर माझ्याशी संपर्क का राहिला असता.
बिलकुल बिलकुल.
आणि कसं आहे, आरक्षण हे जरुरी आहे, फक्त आता ते कोणत्या मुद्द्यावर मागते त्यांचा विचार त्यांचा आहे, त्याला माझं समर्थन आहे. जर त्याच्यात होत असलं चांगलं आहे, आम्हाला काय त्रास आहे.
पण
पण आम्हाला हे माहिती आहे अभ्यासपूर्वक की OBC मिळणं सध्या मुश्किल आहे, ते पुढं काय होईल ते तर मला माहिती नाही, केव्हा होईल काय.
बिलकुल.
पण आज मराठा म्हणून सरकार देऊ शकते, मराठ्याला अलग वर्गामधनं आरक्षण बनवून त्यांनी ह्या पद्धतीने जर दिलं, पहिले महाराष्ट्र मग केंद्र, आणि त्याला गॅझेटमध्ये घेऊन केलं, तर मला वाटते ते जेव्हा कोर्टात जाईन ते सालोन आता तिथलं एक कोर्टात गेलेलं आहे आंध्राचं, ते कोर्टातच आहे अजून, पण कॅन्सल कुठं, रद्द कुठं झालं?
पण आंध्राचं
तिथला फायदा जेवढे 1-2 पिढीने फायदा घेतला, पुढची पिढी घडते ना.
नाही आता आठ आठ एक एक हे सुद्धा आहे केंद्रासमोर की 50% वर आरक्षण वाढवता येत नाही.
आमचं 55% ऑलरेडी आहे, झालेलं आहे, 5% जास्ती झालेलं आहे.
हो. आणि अशा वेळेस आपण बघतो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मराठी आमदार आहेत, लोकसभेमध्ये सुद्धा मराठी खासदार आहेत. अशा वेळी मग हे आमदार खासदार आपल्या समाजाचा प्रश्न का बरं लावून धरत नाही?
नाही, प्रश्न कसा आहे, हे तर दुर्दैव हेच आहे की आता मराठा मंत्री आता 2-2.5 वर्षासाठी फक्त शिंदे झाले होते. त्याच्यापूर्वी मला सांगा, BJPमध्ये या सरकारमध्ये मराठा मंत्री मुख्यमंत्री कोण राहिला?
नाही, बीजेपीमध्ये.
पण काँग्रेसच्या राज्यामध्ये एवढे मराठा मुख्यमंत्री झाले, त्यांनी काय झोपी काढल्या होत्या का? त्या लोकांनी का नाही केलं? माझं कोणत्या सरकारला समर्थन बी नाही आहे, पण माझा मुद्दा असा आहे की जेव्हा आम्ही काही करतो तर आम्ही मागचं पुढचं सर्व पाहून केलं पाहिजे.
बिलकुल.
त्यावेळेस एक एक मराठा सर्वात जास्ती मुख्यमंत्री मराठा समाजचे राहिले, मग त्यावेळेस हे झोपले होते का?
मराठा.
शरद पवारांनी जर हा घोळ घातला नसता, मी तर आरोप लावतोय, शरद पवारांनी जे मराठ्यांचं आरक्षण त्या 50% ते बी हे करून त्यांनी OBCमध्ये टाकलं, इतर याच्यामध्ये टाकलं.
कुठला घोट? कोणता घोट?
म्हणजे आमच्या हक्काचं जे होतं त्याच्यामधनं बी त्यांनी ते त्यावेळेस मराठ्याला न देता त्यांनी ते OBCला सरसकट आरक्षण केलं. म्हणजे OBCमध्ये नुसतं कुणबीच नाही आले, बाकी बी वर्ग आले, तेव्हा केलं. मग त्यावेळेस ते मराठ्याच्या हक्काचं आरक्षण तुम्ही ते देऊ केलं. आता बी तुम्ही 50% नाही 55% आरक्षण आहे.
नाही आहे. मग जे 5% 50% वर देऊ नये, मग 5% कसं आहे, हे कसं दिलं?
55 कुठून दिलं?
मग आम्हाला काय नाही, आम्हाला हक्काचं 5% दिलं तरी चालते,
पण आम्हाला हक्काचं पाहिजे.
हक्काचं पाहिजे. आमचे मुलं शिकले गेले पाहिजे, आमचे मुलं नोकरीवर लागले पाहिजे आणि त्यांनी दोन पिढ्या, त्यांनी पिढ्या घडवल्या पाहिजे.
बिलकुल बिलकुल
एक शिकल तो आपलं घर पुढं वाढवल, कमीत कमी नाही आई बहीण भावाला वाढवून ते आपल्या मुलाबाळाला तर वाढवल, एक परिवार तो पुढं नेईल.
बिलकुल. शेवटचा प्रश्न आता, राज्य सरकार असो की महाराष्ट्र केंद्र सरकार असो, एक तुम्ही महत्वाची व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये गणल्या जाते, म्हणजे नक्की सरकारना तुम्ही काय सांगाल की आमच्या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे या संदर्भात?
माझं सरकारला निवेदन आहे, माझं सरकारला हेच सांगणं आहे की मराठा समाजाचं आरक्षण हे त्यांच्या हक्काचं आहे, हे प्रलंबित आहे आणि हे आरक्षण तुम्ही दिलं तर तुमच्यासाठी फार चांगलं आहे आणि तुम्ही दिलं पाहिजे मराठा समाजला.
बिलकुल.
तुम्ही मागच्या शासनाकडं आपण बोट दाखवण्यापेक्षा आपण जर करून टाकलं तर मला वाटते ते मराठा समाज तुमच्यासाठी सदैव अग्रसही राहील, आग्रही राहील आणि ते आरक्षण हक्काचं आहे, कुणाला कुणा आज नाही उद्या द्यायचं आहे.
बिलकुल
पण त्या आरक्षणमध्ये तुम्ही निस्वार्थ भावनेने ते करा, फक्त होटाच्या राजकारणापुरतं आरक्षण ठेवू नका. त्याला निस्वार्थ भावनाने जर या समाजाला बी द्या, नाही तर मग सरसकट आरक्षण काढून सरसकट हे करून टाका सर्वांचं आरक्षण.
बिलकुल बिलकुल नक्कीच. म्हणजे सगळ्यांचंच आरक्षण संपवून टाका,
कारण काही पहा, आरक्षणाचा मुद्दा सरसकट करा, कारण की 10 वर्षासाठी आरक्षण देण्यात आलं होतं खरं म्हटलं तर घटनेप्रमाणे.
मग मराठ्यांना आरक्षण न देता म्हणून सगळ्याच मग बिलकुल 10 घटनेप्रमाणे 10 वर्षासाठी
मग 10 वर्षानंतर आज एवढे वर्ष झाल्यानंतर आरक्षण आहे आणि ते तुम्ही ते अलग अलग गट, ते आरक्षण कुणासाठी झालं होतं 10 वर्ष, कोणत्या वर्गासाठी झालं होतं?
वाढवत आहे. म्हणजे मागासवर्गीय, जे कोणी मागासवर्गीय आहे नाही.
तेव्हा कुणबी बी नव्हते त्याच्यात, होते का?
बिलकुल.
हे नंतर तुम्ही वाढवत वाढवत टक्केवारी जे करत गेले आणि ही भानगड आज उभी झाली. नव्हतं करायला पाहिजे, 10 वर्षात होतं ते देऊन द्यायचं, सर्व फॅसिलिटी बंद होऊन जायला पाहिजे होतं.
पण महाराज, ज्या वेळेस घटना मसुदा तयार होत होता त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा विचार केला होता की मराठा समाजाला सुद्धा आरक्षणाची गरज पडेल, पण तेव्हा मराठा समाजाने तो आरक्षण ते नाकारलं की आम्ही बाबा अछूत नाही आहे, आम्हाला आरक्षणाची गरज नाही आहे.
माझं म्हणणं ही त्यावेळेसची गोष्ट आहे.
पण बाबासाहेब आंबेडकरांची दूरदृष्टी ती होती, आज ते ठरलेली आहे खरी.
बघा ह्याच्यामध्ये काय आहे, ही त्यावेळेसची गोष्ट होती. आज बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार केला, किती वर्ष आधी केला, किती पिढ्या झाल्या त्याच्यानंतर, मग का ते काळ बदलत असतो, काळ बदलत असतो.
भरपूर पिढ्या झाल्या आता, म्हणजे जवळ 75-76 वर्ष काळ बदलला.
त्या वर्षी पोझिशन, आताची पोझिशन, लोकसंख्या वेगळी झाली, संख्या वाढली, हे सर्व बघता आणि नवीन नवीन कायदे येत गेले. आता बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस हे केलं होतं तेव्हा माहिती होतं की इंदिरा गांधी सिलिंग लावण, कूळ लावण.
बिलकुल.
तर आता कसं आहे, बाबासाहेब आंबेडकर हे अभ्यासू व्यक्ती होते, त्यांनी आज घटना लिहिलेली आहे, ते व्यक्ती अभ्यासूपूर्वक होते. त्यांनी नंतर 10 वर्षात पण त्यांनी हे सर्व केलं, नाही घेतलं त्यावेळेस मराठा समाज, ठीक आहे, पण त्यांनी असं कुठं म्हटलं की कायमस्वरूपी आरक्षण ठेवा, 10 वर्षासाठी द्या या वर्गांना, एक पिढी घडली की ती दुसरी पिढी घडवल, हे
त्यांनी तसं कायद्यामध्ये अमेंडमेंट करताय ते तशी तरतूदच आहे.
हे बाबासाहेबांचं म्हणणं होतं. मग बाबासाहेबांच्या त्या म्हणण्याला तुम्ही आपली दुकानदारी का केली? सर्व राजकीय लोकांनी बाबासाहेबांना स्वतःच कोणत्या राजकीय लोकांनी त्या साथ दिला होता जी? तर बाबासाहेबांच्या म्हणण्यावर यांनी आरक्षण दिलं, पण आज तिला तुम्ही दुकानदारी झाली आणि प्रत्येक जी सरकार त्यांनी दुकानदारीच केलेली आहे मराठ्यांच्या आरक्षणावर, आणि ती चालूच आहे. चाहे तो विदर्भाचा मुद्दा असो, चाहे तो मराठा आरक्षणचा असो, हे दोन्हीवर सरकार हमेशा हे राहिलेली आहे.
बिलकुल.
आणि एक पुन्हा आमचं नागपूरचं दुर्भाग्य आहे, आमची राजधानी असताना आम्ही झालं उपराजधानी बनून पडलो.
उपराजधानी म्हणून.
ते बी सरकारने त्यावेळेस महाराष्ट्राला जरूरत होती म्हणून कबूल केलं होतं की आम्ही एवढ्या वर्ष ठेवून मग तुम्हाला वेगळं करू, ते बी तर करत नाही.
करू.
आम्ही भरोसा कुणावर करावा,
म्हणजे धोकेबाजीच होत आहे आपल्यासोबत.
भरोसा कुणावर करावा?
आताही तसंच होत आहे.
म्हणून त्या काँग्रेसच्या जास्ती मराठा नेते होते. पण मी हे नाही म्हणत की BJPने हे केलं, मी पार्टीवाईज बोलत नाही आहे, मी बोलत आहे की मराठा नेते आहे, पण मुख्यमंत्री जास्ती संख्येत काँग्रेसचे राहिलेले आहे.
नाही, आता BJPमध्ये मराठाच नेते आहे ना.
त्यावेळेस पवारसाहेबांनी एवढा मोठा खेळ केला मराठा समाजशी. आज मला आहे कोणत्या नाव पवारसाहेबाबद्दल कुणीच शिव्या देत नाही, कुणीच बोलत नाही.
पण जरांगे पाटील सुद्धा devendra fadnavis च नाव घेतात, त्यांनाच बोलतात.
कसं आहे आता ते devendra fadnavis चं नाव का घेतात ते त्यांचा पर्सनल मामला आहे, त्यामध्ये मला पडायचं नाही, त्यांचा त्यांचा तो मामला आहे.
नाही, तुम्ही जे बाजू मांडलेली आहे ते बिलकुल योग्य बाजू आहे.
नाही, मी बाजू काय मांडली, माझं म्हणणं आहे की बाकी नेत्यांनी आत्महत्या केली, ही सरकार आली, हिनं मराठ्यांना प्रयत्न केला, 10% दिला, तो रद्द झाला कोर्टामधनं, तो वेगळा विषय आहे. पण यांनी दिला, प्रयास केला, प्रयत्न केला, म्हणून आता बी आम्हाला असं मला वाटते व्यक्तिगत की हे देऊ शकतात, पण हे अलग वर्गामधनं यांनी देऊन टिकाऊ दिलं की सरकार देऊ शकते असा मला विश्वास आहे.
हो ना, आता राज्यातही भारतीय जनता पार्टी सरकार आहे आणि केंद्रामध्ये सरकार आहे.
म्हणून माझं म्हणणं आहे की राज्यात आणि केंद्रात दोन्ही ठराव हे पास करू शकतात, हे पास करून जे सुधारणा करू शकतात, कारण दोन्हीकडे यांची सरकार आहे, ते तिची सुधारणा करून याला ठोस एक बनवून देऊ शकतात.
बिलकुल बिलकुल.
नाही ते सरसकट रद्द करून द्यावं.
हा विषय वादाचा विषय ठरू शकतो महाराज. सरसकट महाराज म्हणतात की म्हणजे SCचं घालून घ्या, STचं, OBCचं.
नाही नाही, आम्हाला कोणाच्या अधिकारामधनं नको. मी काही SC आणि OBC समाजाला बोला नाही.
नाही, तुम्ही म्हणलं का बाबा म्हणजे सरसकटच
आम्हाला जर तुम्ही कायदा दाखवता आणि हे नाही होऊ शकत ते नाही होऊ शकत, तर 10 वर्षाची जी कमिटमेंट होईल
नाही, मग तर असं होते का मराठ्यांना नाही भेटू राहिलं म्हणून बाकीच्यांचं सरसकट बंद करून टाका.
नाही बंद का झालं. मला म्हणा, ज्यासाठी तुम्ही फॅसिलिटी दिल्या त्या त्या वर्गाने फॅसिलिटी घेतल्या, त्यांच्या इथं आज कुठं काय कमी आहे, त्या वर्गाचे नेते हेच गब्बर बनत गेले. अजून बी काही काही त्या समाजातले काही काही लोक आज बी गरीब आहे, तर फॅसिलिटी कोण घेऊन राहिला?
नाही नाही, बरोबर आहे. आजही गरीब आहे त्याही समाजात, ज्या समाजाने आरक्षण घेतलं आहे त्याही समाजात गरीब आहे आज.
माझं काय म्हणणं आहे, तो मला जायचं बी आहे. माझं काय म्हणणं आहे, फॅसिलिटी कोण घेऊन राहिलं?
बिलकुल. 5 मिनिट महाराज फक्त बस.
फॅसिलिटी कोण घेऊन राहिलं? नेतेच घेऊन राहिले ना, कोणत्या बी आरक्षणचा बी.
हो, ते चुकीचं आहे. म्हणजे
जर मी माझ्या घरी सर्व भरून आहे तरी माझ्या मुलाला मी आरक्षणाहून पुढं पाठवतो, कमी मार्क आले आणि पाठवतो, मग त्याच्यापेक्षा आम्ही काय वाईट आहे?
हा, तर आपण आरक्षण सोडायला पाहिजे. बिलकुल, हे खरी गोष्ट आहे महाराजांची. नक्कीच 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 नक्कीच, बरोबर आहे,
मग आम्हाला जेव्हा आम्ही म्हणतो फक्त शिक्षण नोकरीमध्ये, आम्ही तसं राजकारणाचा लोभ नाही करत, तर तुम्ही ते तरी द्या.
बिलकुल. नाही नाही, नक्कीच, बिलकुल बिलकुल
आणि आज आम्हाला गरज आहे ना, आमच्या मुलांची आज ती स्थितीच ती आहे. मुलं एवढे हुशार आहेत, त्यांना शिकायचं आहे, पण परिस्थितीमुळे ती शिकू शकत नाही.
बिलकुल शिकू शकत नाही.
तर तुम्ही मग एकीकडे एकाला 1 लाखात शिक्षण देता, एकाला 15 लाखात देता का? कशासाठी?
बिलकुल.
ती जनता नाही आहे, ते वोटर नाही आहे.
नक्कीच वेळेचा थोडा अभाव आहे, महाराजांचा खूप वेळ महत्त्वाचा आहे, तरी सुद्धा महाराजांनी आम्हाला वेळ दिला WH न्यूजला आणि IBM टीव्हीला, TV9ला. नक्कीच त्यांचं एकच म्हणणं आहे की खरोखरच आहे, मराठ्यामध्ये सुद्धा गरीब आहे आणि राज्यामध्ये सुद्धा सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि केंद्रामध्ये हे सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि हा जो तिढा आहे हा केंद्र सरकार सोडवू शकते, कारण जे आरक्षण आहे 50%च्या वर जे वाढवण्याचे जे अधिकार आहे ते लोकसभेला आहे. त्या लोकसभेमध्ये तो कायदा आणावा, तसा पारित करून घ्यावा, राष्ट्रपतीकडे जाऊन त्याची सही घेऊया, या पद्धतीने तो कायदा पारित होऊ शकते. पण तसं आजपर्यंत कोण्या नेत्यांनी केलेलं नाही आहे. मराठा समाजामध्ये गरीब आहे, त्यांना शिक्षणाचा फायदा आणि नोकरीचा फायदा मिळत नाही आणि शिक्षणाची इच्छा आहे पण ते शिकू शकत नाही. त्यासाठी महाराजांची सुद्धा एक मागणी आहे की आरक्षण जे आहे हे मराठ्यांना देण्यात यावं, नाही तर इतर जे आरक्षण घेतात तेही संपावं. कारण ज्या समाजामध्ये आरक्षण भेटत आहे, ज्या समाजाच्या आरक्षणामुळे उंची गाठलेली आहे असे लोकसुद्धा आरक्षण घेत आहे. अशा लोकांनी आपलं आरक्षण सोडून जे गरीब समाजामध्ये आहे SC ST OBC मध्ये त्या लोकांना आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. महाराज, तुमचं खूप खूप धन्यवाद मानावं लागेल की तुम्ही किमती वेळ आम्हाला आज आमच्या दोन्ही चॅनलला दिला आणि एक विस्तृत आपण चर्चा केली आहे. तर मित्रांनो, हे होते श्रीमंत डॉक्टर राजे मुधोजी राजे भोसले. तर मराठा आरक्षणावर तुम्ही संपूर्ण चर्चा ऐकलीच आहे आणि तुमचं काय मत आहे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा. बघत राहा WH news IBM TV 9. धन्यवाद, नमस्कार.